नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke recipe आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे करंजी. तर आज आपल्याला खोबऱ्याची करंजी बनवायची आहे. चला तर मग आपण बनवूया. तर करंजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, सुकं खोबरं घेतलंय मी इथं किसून, पिठी साखर, काजू बदामचे काप घेतले आणि जायफळ, चारोळे, खसखस, रवा घ्यायचा आहे थोडासा आणि साजूक तूप घ्यायचं आहे. तर मी इथं पावशेर खोबरं घेतलंय, म्हणजे तीन वाट्या मी किसून घेतल्या इथं आणि ह्या वाटीचं प्रमाण घेतलंय, तर ह्या तीन वाट्या झाल्या आहे. आणि त्याचप्रमाणे मी पिठी साखर इथं ह्या दोन वाट्या भरून घेतल्या आहे. अर्धा किलो मैदा घेतला आहे. आता आपण व्यवस्थित मळून घेऊया. मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे आपल्याला. तर तूप घालायचंय, तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचंय. तर इथं मी साजूक तूप चार चमचे मी साजूक तूप घेतलंय आणि अगदी थोडंसं मीठ घालायचंय. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. तुम्हाला हवं तर तुम्ही तेलही घालू शकता, पण तूप घातल्याने करंजी छान असे खुसखुशीत होते, त्यामुळे मी इथं तूप घातलंय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलही घालू शकता. तूप अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. छान असं तूप मिक्स झालंय. अशा पद्धतीनं गोळा तयार होतोय. तर एकजीव झालंय छान असं तूप आणि मैद्याचा. हे बघा, आता पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचंय. तर अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचंय. तर पीठ आपल्याला जास्त सैल पण मळायचं नाही आणि जास्त घट्ट पण मळायचं नाही. हे बघा, पीठ अगदी व्यवस्थित मळून झाले. आता एक दहा मिनिटं आपण बाजूला ठेवूया आणि सारण तयार करून घेऊ. तर कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायचे आपल्याला. तर आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे.
तर चार चमचे मी इथं रवा घेतला आहे. रवा जास्त घ्यायचा नाही कारण आपल्याला खोबऱ्याच्या करंज्या बनवायच्या आहे, त्याच्यामुळे रवा मी फक्त चार चमचे रवा घेतला आहे. अगदी थोडंसं तूप घालायचं आहे. हे बघा, रवा अगदी व्यवस्थित भाजला गेला आहे, कलर चेंज झाला आहे. आता यातच आपण खसखस घालूया. अगदी व्यवस्थित खसखसही भाजली, तडतड करते, तर काढून घेऊया. तर आता आपल्याला व्यवस्थित सारण तयार करून घ्यायचे. पिठी साखर घालायची, रवा आणि खसखस घालायची, चारोळे, काजू आणि बदामचे काप घालायचे आणि जायफळ किसून घालायचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हे बघा, छान असं आपलं करंजीचं सारणही तयार झालं. आता आपण करंजीचं आवरण तयार करून घेऊया. छान असं लाटून घेऊया. पीठही अगदी व्यवस्थित भिजलंय. पुन्हा एकदा मळून घ्यायचंय. आता पोळपाटावर आपण लाटून घ्यायचे पोळीसारखं. तर आपल्याला ना असे गोळे तयार करून घ्यायचे अगोदर. आपण पोळी लाटायला पीठ घेतो ना त्याप्रमाणे असे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे. आता हे झाकून ठेवायचे आपल्याला, म्हणजे हवा लागणार नाही, हव्याने कडक होतात, तर झाकून ठेवायचे कॉटनच्या कपड्याने. तर आता आपल्याला पोळीसारखं व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तर अगदी पोळी लाटतो ना त्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जाड नाही, जशी आपण पोळी बनवतोय ना अगदी तसंच आपल्याला लाटून घ्यायचे आहे. अगदी व्यवस्थित लाटून घेतले मी पोळीप्रमाणे. आता एखादं असं झाकण घ्यायचे किंवा कटर असेल तुमच्याकडे तर कटरने पण कापू शकता. तर हे बघा, असं गोल राऊंड आपल्याला कापून घ्यायचं आहे. असं आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायचं आणि पुन्हा एकदा अगदी हलक्या हाताने थोडंसं आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
तर हे बघा, तिन्ही पानं अगदी मी सारखे लाटून घेतले. आता आपल्याला यात सारण भरायचं आहे. आता आपल्याला हे करंजीचा जो साचा असतो ना त्याच्यात नाही बनवायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बनवायचे आहे. तर भरपूर सारण घालायचे. तर इथं मी दोन चमचे सारण घेतले. आता इथं या कडा आहे ना, याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आहे साईडनी आणि अगदी हळूच असं आपल्याला हे चिकटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने कडा अशा बंद करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला करंजी तयार करायची आहे. आता इथं मी हा काटेरी चमचा घेतलाय, त्याने आपल्याला थोडीशी डिझाईन तयार करायची आहे. तर असं हलक्या हाताने आपल्याला हे थोडीशी डिझाईन तयार करायची आहे. हे बघा, छान अशी करंजी तयार झाली अगदी सोप्या पद्धतीने. आता सर्व करंज्या आपण अशाच बनवून घेऊया. तर प्लेटमध्ये ठेवून देऊया. इथं प्लेटला थोडासा मी याच्यावरती मैदा घातलाय, म्हणजे करंजी खाली चिकटणार नाही. हे बघा, आता पुन्हा त्याचप्रमाणे करंजी बनवून घ्यायची आहे. भरपूर सारण घालायचे, म्हणजे करंजी छान अशी भरगच्च तयार होते. कडाला पाणी लावून घ्यायचे. तर हे बघा, अगदी दुसरी करंजी मी त्याचप्रमाणे बनवली अगदी सोप्या पद्धतीने. तर हे बघा, सर्व करंज्या अगदी व्यवस्थित आपल्या बनवून झाल्या आणि तेलही तापलंय. तर करंज्या बनेपर्यंत मी इकडं तेल तापत ठेवलं होतं. तर आता आपण तेलात व्यवस्थित तळून घेऊया. चेक करूया तेल तापलंय की. तेलही अगदी व्यवस्थित तापलंय. आता आपल्याला मंद आचेवर करंजी तळून घ्यायची आहे. तर करंजी जी आपण सुरुवातीला ज्या बनवून घेतल्या ना, पहिले त्या तळून घ्यायच्या आहे.
तर दुसऱ्या साईडनी तळून घेऊ. हे बघा, अगदी छान असा सोनेरी कलर आला आहे. तर आता आपण काढून घेऊया. आता ह्याचप्रमाणे सर्व करंज्या आपण तळून घेऊया. तर हे बघा, अगदी छान असे आपल्या सुक्या खोबऱ्याच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, छान असे हे लेयर्स पण दिसतात, डिझाईन. हे बघा, अगदी खुसखुशीत आणि अगदी छान अशी आपली करंजी तयार झाली आहे. हे बघा,
तर अगदी खुसखुशीत आणि गोड अशा करंज्या तयार झालाय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.